अवैधपणे गुटखा विक्रीकरिता कंटेनरमध्ये घेऊन जाणाऱ्या इसमास गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने अटक केली आहे. धुळ्याहून कसारा येथे प्रतिबंधित पान मसाला व गुटखा घेऊन कंटेनर जाणार आहे अशी खबर मिळताच गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने पंचवटीतील मीनाताई ठाकरे स्टेडियमच्या सर्व्हिस रोडवर सापळा रचून कंटेनरसह 54,84,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी शहरात चोरून लपून वाहतूक होत असलेल्या अन्नपदार्थ व तंबाखूची अवैध वाहतूक करणाऱ्यांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 1च्या पोलीस हवालदार संदीप भांड व विशाल देवरे यांना गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की कंटेनर क्रमांक MH 3 CP 6279 हा धुळ्याहून कसारा येथे प्रतिबंधित पान मसाला, सुगंधित गुटखा व तंबाखू घेऊन जाणार आहे. ही माहिती त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता कड यांनी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, नाझीम खान पठाण, रोहित लिलके, धनंजय शिंदे, रमेश कोळी, उत्तम पवार, समाधान पवार, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, योगीराज गायकवाड व अंमलदार अमोल कोष्टी, योगीराज बोरसे यांचे पथक तयार करून कारवाईसाठी पाठवले. खबरीनुसार टाटा कंपनीचा हा कंटेनर पंचवटीतील मीनाताई ठाकरे स्टेडियमच्या सर्व्हिस रोड येथे आला असता पोलिसांनी विजय तानाजी तुपे, वय 29, राहणार कडेगाव, जिल्हा सांगली या कंटेनर चालकास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. कंटेनरची तपासणी केली असता 26 लाख रुपये किमतीचा कंटेनर व त्यातील प्रतिबंधित पान मसाला व गुटखा असा एकूण 54,84,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी पोलीस हवालदार संदीप भांड यांनी संबंधित कंटेनर चालकाविरुद्ध पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. Dainik Bhramar, Nashik.